सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हवन सेवा याविषयीची माहिती पाहणार आहोत. नऊ दिवसांमध्ये आपण नवरात्रात वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा आई भगवतीच्या चरणी, कुलदेवतेच्या चरणी अर्पण केलेल्या आहेत आणि या सर्व सेवांचे सार म्हणजेच अष्टमीला केले जाणारी हवनयुक्त सेवा होय. आपण घरच्या घरी देखील हवन करू शकतो आणि त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा व श्रवण करा. हवनयुक्त सेवा करत असताना सर्वप्रथम आपण हवनासाठी लागणारे साहित्य पाहूयात. तर आपल्याला हवनासाठी हवनकुंड, त्याचप्रमाणे शेणाच्या गोवऱ्या, त्याचप्रमाणे हवनासाठी लागणाऱ्या समिधा, शुद्ध तूप, वेगवेगळी धान्य, त्यामध्ये साखर, तांदूळ, पांढरे तीळ व हवनासाठी भाताची खीर इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहे. हवन करत असताना सर्वप्रथम आपण हवनाची मांडणी करून घेऊयात. यासाठी हवनकुंडामध्ये थोडीशी माती घ्यायची आहे. हवनकुंड हे एखाद्या पाटावरती किंवा जमिनीवरती ठेवायचे आहे. जमिनीला, भूमातेला अगोदर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यावरती हवनकुंड ठेवायचे आहे व हवनकुंडाला हळदी कुंकू वाहून अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे धूप दीप लावायचा आहे, ओवाळायचा आहे व फूल अर्पण करायचे आहे. अशा प्रमाणे हवनकुंडाची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याकडे हवनकुंड जर उपलब्ध नसेल तर आपण एखाद्या तांब्याच्या किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या तामणामध्ये देखील हवन सेवा करू शकतो किंवा अगदीच तेही नसेल तर मातीची कुंडी असेल त्यामध्ये देखील आपण हवन करू शकतो. सर्वप्रथम आपण हवनकुंडाची पूजा करून घेतलेली आहे. धूपदीप त्यास वाहिलेला आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्यानंतर आपण हवनासाठी लागणाऱ्या ज्या समिधा आहेत त्या घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे शेणाच्या गोवऱ्याही हवनकुंडामध्ये टाकून घ्यायच्या आहेत व त्यामध्ये काही कापूर टाकून घ्यायचा आहे व हवन हवन हे प्रज्वलित करायचे आहे. हवनकुंड प्रज्वलित केल्यानंतर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचे स्मरण करायचे आहे व ओम गम गणपते नमः या मंत्राचा अकरा वेळा स्वाहा म्हणून स्वाहाकार करायचा आहे. ओम गम गणपते नमः स्वाहा अशा प्रकारे अकरा वेळा म्हणून आपण हवनकुंडामध्ये शुद्ध तुपाने हा हा स्वाहाकार करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा स्वाहाकार झाल्यानंतर आपण नवग्रहांचा मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा आहे व शुद्ध तुपाची आहुती हा स्वाहाकार म्हणताना द्यायची आहे. यामध्ये ओम सूर्याय नमः स्वाहा, ओम सोमाय नमः स्वाहा, ओम भौमाय नमः स्वाहा, ओम बुद्ध्याय नमः स्वाहा, ओम बृहस्पते नमः स्वाहा, ओम शुक्राय नमः स्वाहा, ओम शनिश्चराय नमः स्वाहा, ओम राहवे नमः स्वाहा, ओम केतवे नमः स्वाहा. अशा प्रकारे नऊ ग्रहांचे मंत्र म्हणून आपण शुद्ध तुपाची आहुती द्यायची आहे. यानंतर आपल्याला हवन करायचे आहे. आता हवन करत असताना आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो, तर त्यामध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा संपूर्ण पाठ आपण हवनयुक्त करू शकतो. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टक, त्याचप्रमाणे श्रीसूक्त एक वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा, नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा, त्याचप्रमाणे सिद्ध कुंजिका स्तोत्र, कनकधारा स्तोत्र इत्यादी स्तोत्र व मंत्रांची आपण हवनयुक्त सेवा करत असतो. आता हवनयुक्त सेवा करत असताना आपण प्रत्येक ओवी झाल्यानंतर स्वाहा म्हणायचा आहे व साखर, तांदूळ किंवा आपण घेतलेले जे धान्य आहे त्याचा त्याची आहुती द्यायची आहे. उदाहरणार्थ नवार्णव मंत्रांचा आपण स्वाहाकार करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा अशा पद्धतीने आपण स्वाहाकार करायचा आहे व साखर, तांदूळ, पांढरे तीळ इत्यादी जे धान्य घेतले आहे त्याची आहुती द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हवनयुक्त सेवा अष्टमीच्या दिवशी करायची आहे. हवनयुक्त सेवेचे खूप महत्त्व आहे. हवनयुक्त सेवा केल्याने आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होते व घरामध्ये सुख शांती लाभते. त्याचप्रमाणे सर्वांना आरोग्य लागते व सदैव आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास राहतो आणि म्हणूनच हवनयुक्त सेवेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपण नऊ दिवसांमध्ये नवरात्रीच्या ज्या काही सेवा केलेल्या आहेत या सर्व सेवाचे फलित म्हणजे हवनयुक्त सेवा आहे आणि म्हणूनच सर्वांनी शक्य होईल तेवढी हवनयुक्त सेवा जरूर करावी व आपल्या कुलदेवतेचा, आई भगवतीचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही विनंती. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.